New York. New York. Washington. Washington. Australia. Australia. Britain. Britain. Delhi. Delhi. Agra. Agra. Ayodhya. Ayodhya. Amritsar. Amritsar. Hyderabad. Hyderabad. Mysore. Mysore. Chennai. Chennai. Rameshwar. Rameshwar. Trimbakeshwar. Trimbakeshwar. Shirdi. Shirdi. Akkalkot. Akkalkot. Kolhapur. Kolhapur. Junnar. Junnar.
आता हे शब्द तुम्ही हे शब्द वाचलेत ना, तर सगळ्यांनी नीट पाहून घ्या.
वर्धा.
आता ते शब्द न पाहता तुम्ही इकडे धूळपाटीवर काडीने काढायच्या. त्याला धूळपाटी सांगतात, जमिनीवर. समजला? एकदा पाहून घ्या नीट शब्द सगळ्यांनी. काना, मात्रा, उकार, जोड अक्षर.
पाहिला.
पाहिला? चला, सराव करा आता. ऑस्ट्रेलिया.
वॉशिंग्टनच्या नंतर
आज लाईट नसल्यामुळे हा उपक्रम सुरू आहे. मॅडम पण त्यांच्या मुलांना घेऊन मैदानात बसले आहेत. वर्गात गरमी होते. राणे सर आमचे इकडे मुलांना मार्गदर्शन करीत आहेत.
सर, ब्रिटन.
हा, ब्रिटन झाला. ब्रिटन.
ब्रिटन.
आता काय आम्ही, तू काय लिहितोस?
शिर्डी.
शिर्डी. काय?
शिर्डी.
तू काय लिहितो युग?
सांगा सर.
वॉशिंग्टन. विदिशा काय लिहिते? शिर्डी. अरे, काय लिहिते? सगळे शिर्डीच. तू कनिष? ब्रिटन. मयंक?
वॉशिंग्टन.
वॉशिंग्टन. चिमणे काय लिहिते?
शिर्डी.
शिर्डी. तू?
शिर्डी.
शिर्डी. युवती काय लिहिते? दिल्ली. तू काय लिहितो? दिल्ली. तर अशा प्रकारे हा उपक्रम सुरू आहे. एक अंशिका काय लिहिते?
आग्रा.
आग्रा. पहा, अंशिकाने लिहिलेत सगळे शब्द हे पहा.
सर, अजून काय आहे पुढचं?
या बोलक्या भिंत्या शाळेच्या बऱ्याच.
सर, आग्राच्या नंतर या अयोध्या आहे ना?
हे पहा, ही आहे सिद्धिता भुनभुन. तिने अभ्यास केलेला आहे. काय केला अभ्यास? वा, छान छान केला, व्हेरी गुड. तर असा उपक्रम सुरू आहे आमचा. लाईट गेल्यामुळे आम्ही आज सगळे मैदानावर आहेत. मैदानाचा उपयोग शब्द लिहिण्यासाठी करतायत मुलं. मैदान म्हणजे आपला कसा मोठा बोर्ड तयार झाला ना मैदान, एवढा मोठा बोर्ड आहे आपला. हा काय ही चिमणी सांगते वहीचं पान आहे. मैदान म्हणजे वहीचं पान.
माझी पेन्सिल.
कोणी किती लिहिले शब्द?
मी एक, दोन, चार लिहिलंय.
चार लिहिले.
माझं तेवढ्यात पेन्सिल तुटली.
हा, हे अंशिकाची पेन्सिल पहा. अंशिकाने लिहिले काय? अयोध्या, आग्रा, दिल्ली, ब्रिटन.
मी आता पहिल्यापासून
पहा इकडे ह्या पहिलेचा वर्ग आहे. मॅडम घेऊन बसला आहेत, त्यांचं शब्द लेखन सुरू आहे. मॅडम हाय करा. आणि इकडे दुसरीच्या मुलांना काय अभ्यास दिला आहे? काय आयुष, काय करतात अभ्यास?
हे मॅडमने दिले.
कोणता शब्द वाचा, शब्द कोणते?
T H E the T H I S D T H A T T S A N T H A Y D H A N T H A R D D O H E S D D.
Okay, छान. हे पाय दुसरीच्या मुलं हे the, this, that, than हे शब्द दिले आहेत मॅडमने, ते पाठ करत आहेत. वा, छान. तर असा अभ्यास सुरू आहे. काय आता तू काय केला अभ्यास?
राणे सरांना दाखव. राणे सरांना आवडलं का विचार? आवडतंय का विचार? राणे सर कोणते कोणते? रुद्र कोणते? हा, जास्ती राणे सर.
दाखव.
त्याचा बंबू फोडलाय मी. झोपेला वरती इकडे काय का नाहीये. मस्त, छान, व्हेरी गुड, गुड बॉय.
रुद्रने छान अभ्यास केला आहे.
अ.
असे आमचे सगळे मुलं हुशार आहेत, छान अभ्यास करतात.
आपल्या शाळेचं नाव काय आहे मयंक?
जिल्हा परिषद शाळा करवेलपाडा.
हा, आमची जिल्हा परिषद शाळा करवेलपाडा, केंद्र सफाळे, तालुका पालघर, जिल्हा पालघर. छान केले शब्द तुम्ही, छान लिहिलंय. आणि आता याच्यावर, या शब्दावर एक आपली टेस्ट होणार आहे वर्गात. हा, कोण जास्त बरोबर शब्द लिहितो त्याच्यावर आपली टेस्ट होणार आहे. ओके. किती? पहा, रोशनने 10 शब्द लिहिलेत.
माझा अजून पहिला सुरू आहे. सर, त्र्यंबकेश्वरच्या नंतर काय आहे?
शिर्डी. ओके, चला बाय बाय करा.
बाय.
नंतर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.